एस टी महामंडळाने जॅकपॉट मार्गात तपासणी कार्यक्रम राबवला. या तपासणी कार्यक्रमात विविध प्रकारची एकोणावीस प्रकरणे समोर आली असून यात पाच जण विनातिकीट प्रवास करताना आढळून आले. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात आल्याची माहिती एस टीच्या वतीने देण्यात आली आहे.
एस टी महामंडळ विभागाने तीन दिवसांच्या तपासणीत छत्रपती संभाजीनगर विभागातील सुमारे एक हजार सहाशे सत्याहत्तर बस तर एक हजार सहाशे सत्तर वाहकांची तपासणी करण्यात आली आहे. यात विविध प्रकारची एकोणावीस प्रकरणे समोर आली असून यात पाच जण विना तिकीट प्रवास करताना आढळून आले. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात आल्याची माहिती एस टीच्या वतीने देण्यात आली आहे. ही जम्बो तपासणी दोन गटात करण्यात आली आहे. विविध स्तरांवर तसेच डेपो लेव्हलवर विविध पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली आहे. यात वाहकांची तपासणी, रात्रवस्तीच्या बस भाडे वसूल करून तिकीट न देणे, तिकिटाची पुनर्विक्री, कमी दराचे तिकीट, विना तिकीट प्रवासी अशी विविध तपासणी करण्यात आली आहे. यात विविध प्रकारचे एकोणावीस प्रकरणे समोर आले तर रोड तपासणीत चार जण तर डेपो लेव्हलवर एक जण विना तिकीट प्रवास करत असल्याचं आढळून आलंय. या पाच जणांच्या विरोधात नियमानुसार कारवाई करण्यात आली आहे.